गोवंशांना डांबून वाहतूक करणारा टेम्पो ठाकरे चौकात पोलिसांनी पकडला, दोघांवर ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील रिंग रोड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक येथे बारा बैल घेऊन जाणारा आयशर टेम्पो पोलिसांनी सोळा मार्च रोज शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पकडला असून दोघा आरोपीवर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की के ए अडोतीस शहाऐंशी एक्केचाळीस या क्रमांकाच्या टेम्पोमध्ये बारा गोवंश जातीचे जनावरे त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने कमी जागेत डांबून त्यांना क्रूर व निर्दयतेची वागणूक देऊन त्यांना वाजवीरित्या हालचाल करता येणार नाही अशा रीतीने डांबून त्याची वाहतूक करीत होते, अशी फिर्याद सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश गुरुनाथ कांबळे यांनी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिल्यावरून आरोपी तुकाराम उरप्पा कैकाडी टेम्पो चालक वय पंचेचाळीस वर्षे राहणार जानवड तालुका जिल्हा बिदर, यशप्पा पुंडलिक हलगे टेम्पो किन्नर वय पंचावन्न वर्ष राहणार ददापुरा तालुका जिल्हा बिदर यांच्यावर सतरा मार्च रोज रविवारी रात्री एक वाजता गुर नंबर एकशे पन्नास अब्लिक चोवीस कलम अकरा एक ड प्राण्यास निर्दयपणे प्राणी कायदा स कलम चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भिसे हे करीत आहेत. सदरील गोवंशांना उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयात सोडण्यात आले आहे.
फिर अगर पुलिस बोल रहे हैं गाड़ी लेके चलो,
नहीं देते, हमको मालूम है सब.
इतना भीड़ जमा नहीं होती ना, सीधा लेके जाने का.
नहीं लेते थे, लेके लेते क्या बाराबट्टी लगी है.
हाँ.
क्या है अंदर?
महिला है,
बैला है क्या?
कितने कितने बारह है.
पेपर है उसका, गाड़ी का बारह.
बारह की परमिशन है बोल के.
गाय तो नहीं ना?
है दाखले दाखले है
बारह की परमिशन है. दाखले होंगे, बारह की परमिशन है क्या
टाकले.
लाख.
गाड़ी में की?